शक्तिशाली दृष्टिकोन आणि कष्टातून नवे आयाम उलगडत जाण्याची साधना आहेत. आज या संवादात साधक महादेवाच्या तिसऱ्या डोळ्याची कथा एकट्याने सांगत आहे. तो महादेवाच्या तिसऱ्या डोळ्याची शक्ती, त्याचा इतिहास आणि त्याचा प्रभाव भक्तांवर कसा होतो हे स्पष्ट करत आहे. महादेवांचा तिसरा डोळा. एक असं दिव्य अस्तित्व ज्यामध्ये एक अलौकिक शक्ती आहे, जो महादेव आपल्या तिसऱ्या डोळ्याद्वारे संपूर्ण विश्वाची निगराणी करतात, त्याची शक्ती अनमोल आहे. आपल्या तिसऱ्या डोळ्यामुळेच तो जगातील प्रत्येक गोष्टीचा विचार करतो आणि त्याच्याशी संबंधित सर्व सत्य समजतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, महादेवाचा तिसरा डोळा का उघडला? त्याच्याशी संबंध ठेवणारी कशी एक महाकाय कथा आहे. हे एक अचूक उदाहरण आहे शक्तीचे, परंतु ते त्या शक्तीच्या नियंत्रणात असलेल्या तपस्येचे, समर्पणाचे आणि महान कार्याचे प्रतीक आहे. महादेवाचा तिसरा डोळा उघडण्याची एक कथा आहे जी त्याच्या संपूर्ण जीवनाशी संबंधित आहे. एका प्रसंगात महादेव आपल्या पार्वतीसोबत एक शांत जीवन जगत होते. तेव्हा एक असुर तायंकार पृथ्वीला नष्ट करणार असा अत्यंत बलशाली प्रलय निर्माण करत होता. त्याच्या शक्तीला ताब्यात ठेवण्यासाठी महादेवांनी तिसऱ्या डोळ्याचा उघडला. तिसऱ्या डोळ्याची एक तप्त, भयंकर ज्वाला आहे, जी तेव्हा त्याच्या शत्रूंना पूर्णपणे नष्ट करून टाकली. त्या ज्वाळेने समस्त असुरांचा संहार केला. महादेवाचा तिसरा डोळा हे एक साधे शस्त्र नाही, तो एका आध्यात्मिक उन्नतीचा आणि तपस्येचा परिणाम आहे. महादेव स्वतःच या तिसऱ्या डोळ्याच्या सामर्थ्याचा वापर अत्यंत सावधपणे आणि आवश्यकता असलेल्या क्षणीच करतात. त्याचा उघडला जाणारा ज्वाला म्हणजे देवाची निंदा करणाऱ्यांवर आलेली शापाची आग असतो. पण महादेवाचा तिसरा डोळा केवळ नाश करण्यासाठी नसून तो चेतनेची एक दुसरी स्तर आहे. त्यातून सत्याचे दर्शन घडते. त्याच्या तिसऱ्या डोळ्याच्या उघडण्याच्या प्रक्रियेत भक्तासाठी एक संदेश आहे, तुम्ही जितके आत्मिकदृष्ट्या शुद्ध असाल तितके तुम्ही महादेवाच्या कृपेचे, त्याच्या दिव्य शक्तीचे आणि ज्ञानाचे अनुभव घेऊ शकता. महादेवाच्या तिसऱ्या डोळ्याने हवी असलेली ऊर्जा केवळ पापांचा नाश नाही, तर प्रत्येक भव्यतेच्या मागे असलेल्या सत्याचा खुलासा आहे. तुमचं जीवन, तुमचं कर्तव्य आणि तुमचं स्वधर्म हेही तुम्हाला त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून एक नवीन दृष्टिकोन देऊन पुन्हा एकदा परिभाषित करतो.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिसऱ्या डोळ्याची ज्वाला उघडली तर तिचा प्रभाव अनमोल असतो, पण ती नियंत्रणात ठेवली जात नाही तर ती प्रलयाची रूप धारण करू शकते. महादेवाच्या तिसऱ्या डोळ्याचा उपयोग फक्त उच्चतम तपस्या, समर्पण आणि एकाग्रतेच्या संपूर्ण आध्यात्मिक जागरूकतेसाठी होतो. महादेवाचे तिसरे डोळे सर्व गोष्टींचे निरीक्षण करतात. ते एक दिव्य चष्मा आहे ज्यामध्ये कोणत्याही भ्रमासाठी जागा नाही. ते सत्य आणि सत्यच दिसतात. त्यांच्या तिसऱ्या डोळ्यामुळेच या सृष्टीला नियम, पद्धती आणि न्याय मिळवता येतो. महादेवाचा तिसरा डोळा केवळ भयंकर नाही, तो एक जागरूकतेचा, ध्यानाचा आणि शुद्धतेचा मार्ग आहे.